जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर काँग्रेसच्या विविध सेलचे पदाधिकारी व शहराध्यक्ष सोमेश्वर दिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर शहरातील विविध प्रभागामध्ये नागरी सुविधांसंदर्भात विशेषतः मोकाट कुत्रे, रस्ते, वीज, पाणी व स्वच्छता संदर्भात अनेक तक्रारी मुख्य मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम यांना घेराव घालून मांडण्यात आल्या. यावेळी शहरातील विविध भागातील नागरिक तसेच काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी समस्यांचा पाढाच वाचला. त्वरित उपाययोजना करावी या मागणीसाठी एक निवेदन देण्यात आले.
पिसाळलेले कुत्रे फिरतायत, त्यांच्यावर कारवाई करण्याचा बंदोबस्त करावा. गाया इकडे तिकडे घास करतायत, बस स्टँड सारख्या गाया बसल्या असतात. कुठं स्वच्छता अशी वेळेवर केली जात नाही, कचरा वेळेवर उचलला जात नाही. आता आमच्या इथल्या गल्लीच्या साईडचं जर बघितलं तर तिथला कधीच कचरा वेळेवर उचलला जात नाही. घंटा गाडी दोन वेळेस येते, पण त्यांना प्रत्येक वेळेस सांगावं लागतं का हा कचरा उचलून घेऊन जा, हे करा, पण ते कधी कोणतंच काम वेळेवर होत नाही. अरे अरे गावीची भाषा करतात, दादागिरीची भाषा करतात आणि निघून जातात. या पिसाळलेल्या कुत्र्यांकडे पण तुम्ही जरा लक्ष द्यावं अशी आमची मागणी आहे.
मॅडम, जो इंदिरानगरमधला जो रस्ता आहे मारुती मंदिर ते तिथं तिथं राहतो, ते खूप जास्त प्रमाणात त्रास आहे.
आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्याला खाली बोलवा.
आरोग्य अधिकाऱ्याचे लक्ष नसतं, आरोग्य अधिकारी आरोग्य उत्तर देतात.
आरोग्य अधिकारी दिसत नाही, खाली बोलवा त्यांना. त्यांचे लय समस्या येतात.
आणि
नगर गटारीचं काम झालेलं आहे, तर त्यांनी जे चेंबर्स ओपन ठेवलेले आहेत, तर चेंबर्सवरती ढापे नगरपालिकेने टाकलेले नाही. आत्ताच त्या गाडीचा तिथे एक अपघात झालेला आहे. वॅगनर गाडी म्हणजे निम्मी त्या चेंबरमध्ये गेली होती.
आणि ते गटारींची इश्यू आहे, गटारी साफ करण्याचा एवढा मोठा इश्यू आहे. 8-8 दिवस आम्ही सारखा अधिकाऱ्यांना फोन करतोय, अर्ज पाठवतोय, तरी ते गटारींचे विषय सॉल्व्ह होत नाही.
घरात गोष्टी यायला लागले, छोट्या छोट्या मुलांना चावतात, ते कळत सुद्धा नाहीये. गल्लीत झाडणाऱ्या बायका येतात, त्या फक्त तेवढ्या तेवढ्या कचरावाल्या गाड्यावाल्यांना चार चार वेळा आम्ही सांगतो की कचरा उचलून न्या. गल्लीच्या लोक येतात जातात, पाहुणे रावळ्यांना पण घाणेरडं अगदी बेशिस्त झालेलं आहे पूर्ण. आम्ही जर त्यांना सांगितलं की कचरा उचला तर ते म्हणतात हा तुम्ही तिकडे वरती फोन करा. छोट्या छोट्या गोष्टींना ते हे नाही करतात. मोठे झाले कुत्र्यांना, त्यांचं तर काहीच नाही, फक्त घरात घुसतायत, हॉटेलांना लाल कॉलनीत पण ते कुत्रेच कुत्रे, सगळीकडे कुत्रे आणि नुसते रात्र दिवस आम्हाला झोपा पण नाही. घाण पण इतकी झाली मॅडम की तिथे कचरा गाडीला थांबा म्हटले तर ते म्हणतात की वरती फोन करा, आम्ही येतो रोज. रोज येत पण नाही, रोज येत पण नाही. आणि ना रस्ता झाडणाऱ्या बायका येतात ना मॅडम, त्या पण रस्ता पूर्ण झाडत नाही. आम्हाला झाडून आम्हाला कचरा एका साईडला भरून ठेवावा लागतो. कचरा गाडीवाल्यांना सांगितलं की उचलून घ्या, तरी ते उचलतील नाही, ते भांडायला सुरुवात करतात. गल्लीत आमचंच हे होतं.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे, आमच्या मंदिरापाशी खड्डा झालेला आहे, त्या कॉन्क्रीट करणाऱ्यांनी खोदून ठेवलेलं आहे. त्या खोदल्याच्या तिथं नंतर असं चांगलं काहीतरी टाकून व्यवस्थित करा, खड्डे झाले, गाडीवाले पडतात, लहान मुलं पडतात, चिखल होतो. परत तिकडे खालतील्या बाजूने तसंच झालेलं आहे. आणि एवढी घाण आहे, तेवढ्या घुशी आहेत लाल तारामध्ये. झाडं छाटायला लावले कटिंग करायला त्यांना, तर म्हणे आम्हाला किरण मशीन लागल आणि त्या किरण मशीनचं भाडं तुम्ही भरायचं, झाडं तुम्ही, आम्ही भाडं भरायचं, झाडं आम्ही लावले का? नगरपालिकेने लावले, नगरपालिकेने त्या झाडाची स्वच्छता ठेवायला पाहिजे ना.
म्हणजे झाडं आमच्या घरावर
हा? घरांवर आहे, उद्या एखाद्या गोरगरीब सगळे लाल तारात गोरगरीब राहते, एखाद्याचं घर पडलं काय भावात पडल, देणार आहे का नगरपालिका आम्हाला भरपाई करून?
एवढे तुमच्याकडे पैसे आहेत, त्याचं करता काय तुम्ही? एक बल्ब नाही लावू शकत, एक बल्ब.
पाणी सुद्धा
एक तर पाणी नाही अख्ख्या सणामध्ये. पाहुणे रावळे आलेले, गाया, कुत्रे, इतके कुत्रे का रस्त्याने आम्हाला चालता येत नाही. रस्त्याने एवढे खड्डे का तिथं लाईट पण नाही, कचरा उचलत नाही अशी. आणि पाणी एवढं संगमनेरला असून सुद्धा ही जर तयारी आम्हाला
प्रभाग 15 मध्ये कचऱ्याचा
आणि योग्य वेळेला आम्हाला पाणी मिळाले नाही.
साहेबांना 4 दिवस एवढं मोठं आले.
कुत्र्यांचा आहे, गाई आहे, जनावर आहे, रस्त्याने चालायला माणसाला जागा नाही.
पहिल्यांदा कर्मचाऱ्यांना मॅडम तुम्ही थोडं शिकवलं जे सर्वसामान्य लोक तुम्हाला सांगतील त्या पद्धतीने काम करावं लागेल, अन्यथा नाही तर.
टाकला कुठे कचऱ्याचा फक्त ड्रायव्हर येतोय, कर्मचारी नसतोय. तो ड्रायव्हर म्हणतो आम्हाला कर्मचारी नाही, आपण पगार देता का नाही देत कर्मचारी.
नागरिकांनी निवेदन दिलेलं आहे, त्याच्यात सविस्तर वर्णन नाही आहे, जनरल त्यांनी दिलेलं आहे की काही ठिकाणी खड्डे आहे, तर त्या सर्व ज्या त्यांच्या समस्या आहेत, तक्रारी, त्यांचा तात्काळ निपटारा करण्याचा आम्ही प्रयत्न करू असं मी त्यांना आश्वासन पण दिलेलं आहे आणि त्या पद्धतीने कार्यवाही करण्यात येईल. संबंधित विभाग प्रमुखांना मी त्याबाबत निर्देशित करतो.
संगमनेर शहरामध्ये प्रचंड कचरा आहे आणि कुत्र्यांचं पण प्रमाण वाढलेलं आहे. घाणीचं साम्राज्य संगमनेर शहर झालेलं आहे, तर यावर आपलं काय म्हणणं आहे?
घंटागाडी आणि जे काही सफाई कामगार आहेत त्यांचा परत एकदा आढावा घेण्यात येईल. कुठे कुठे नागरिकांच्या जास्त तक्रारी येत आहे, समजा काही ठिकाणी ड्रायव्हर सोबत माणूस नाही, अशा बऱ्याच वेगवेगळ्या तक्रारी आहेत नागरिकांच्या, सर्वांचा व्यवस्थित आढावा घेईल, त्यावर कार्यवाही करण्यात येईल.
अनधिकृत बोर्ड संगमनेर शहरात लावण्यात येत आहे. खूप फ्लॅक्स बोर्ड हे संगमनेर शहरात दिसत आहेत, यावर आपली काय कारवाई करणार आहात आपण?
ठीक आहे, वेगवेगळ्या ज्या समस्या आहेत त्यांच्या सगळ्यांवर कार्यवाही करण्यात येईल.
कुत्र्याचं टेंडर दिलेलं आहे का?
हो, टेंडर आहे आणि आता निर्बीजीकरण चालू आहे.
Thank you.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.